नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या क्षेत्रावरती आलेलो आहे. या क्षेत्रावरती येण्याचं प्रमुख कारण असं आहे की पंधरा सप्टेंबर आहे आणि इथून पुढे ऑक्टोबर हिट चालू होते. भरपूरशा शेतकऱ्याला कंदकूज होती, तर कंदकूज नंतर काय अ, दिलं गेलं पाहिजेत आणि पुढंचं नियोजन कसं केलं पाहिजेत याबद्दल भरपूरशा शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा केली होती. आणि इथून पुढे नियोजन कसं केलं पाहिजेत, कुठले फर्टिलायझर गेले पाहिजेत, कुठले फर्टिलायझर गेले नाही पाहिजेत, कुठलं अ, आपल्याला न्यूट्रिशन त्याला दिलं देणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींची आपण आज चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर हिट म्हणजे पित्तरपाटा असेल, क- आपल्याकडं अ, गावरान भाषेत पित्तरपाटा असेल किंवा कुणाकडं अ, ज- आणखी कुठलं काही म्हणत असेल तर त्या हिटमध्ये जर कधी आपल्याला प्लॉट वाचायचा असेल आणि त्याचं नियोजन कसं करायचं तर त्याबद्दल आपण आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. भरपूरसे शेतकरी काय करतात की सप्टेंबरचा महिना लागला, ऑक्टोबर हिट येणार आहे, त्यातच आता थांबून घेतलेलं आहे. भरपूरशा प्लॉटला आता तुम्ही न्यूट्रिशन काहीच दिलं नाही, तर हे सगळ्यात चुकीच्या गोष्टी आहे. कारण की जर कधी रोगप्रतिकार शक्ती कमी असेल तर तुमच्या प्लॉटला आणखी इन्फेक्शन वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण की कमजोर जे क्रॉप असतात, कमजोर, आता हा जो प्लॉट आहे सशक्त आहे, या प्लॉटला जर तुम्ही काही दिलं नाही तर टेम्परेचर आणि खाली न्यूट्रिशन प्रॉपर न भेटल्यामुळे तर तुम्हाला त्याची अडचणी भरपूर येतात. शंभर दिवसाचे प्लॉट आता कंप्लीट झालेले आहे. आता फुटव्याची संख्या वगैरेवरती जास्त काम न करता इथून पुढे जो फुटवायचा तो येणारच आहे, पण कंदाची साईज आता बनवणं गरजेचं आहे. कारण की एकशे ऐंशी दिवसात प्लॉट परिपक्व होतात. एकशे ऐंशी दिवसाच्या आत म्हणजे शंभर दिवसापासून आपल्याला प्लॉट कंदाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर कंद कसा बनेल आणि ऑक्टोबर हिटमध्ये बी आपल्याला अ, कंदकूज न लागता कुठलं काय दिलं गेलं पाहिजे. तर मागच्या वर्षी भरपूरशा शेतकऱ्यांना सम्राट वापरलं होतं. भरपूरसे म्हणजे आमचे नव्वद नाही, पंच्याण्णव नाही, शंभर टक्के शेतकऱ्यांनी सम्राट वापरलं होतं. सम्राटचे रिझल्ट अतिशय सुंदर आले होते. तीन राऊंड ज्या शेतकऱ्यांनी सम्राटचे घेतले होते त्यांना दीडशे प्लस उत्पन्न आलं होतं. त्यांनी कुठलंही वॉटर सोलेबल त्यामध्ये दिलं नव्हतं. अतिशयोक्ती नाही, तुम्ही कुठल्याही शेतकऱ्यासोबत चर्चा करू शकता. इथून पुढे आपण कमीत कमी दहा वीस व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे अनुभव घेणार आहोत, त्यांना काही प्रॉब्लेम आले का, पुढच्या वर्षी बेण्याला काही जेनेटिक प्रॉब्लेम झाले होते का, ह्या सगळ्या गोष्टी चर्चा करणार आहेत. सम्राटमध्ये विशेष असा आहे की ऑक्टोबर मध्ये असेल तरीही तुम्ही सम्राट देऊ शकता. सम्राटची मात्रा किती द्यायची तर तुम्हाला दर अ, एका प्लॉटला पाच किलो द्यायचा आहे आणि दर आठ दिवसांनी किंवा दहा दिवसांनी त्याचा राऊंड घ्यायचा आहे. तीन राऊंड जर का तुम्ही सम्राटचे दिले तर तुम्ही आता पहिले कंद उपटून बघायचा आणि एक महिन्यानंतर कंदाची साईज, कांडीची जाडी किती बनते तेही तुमच्या लक्षात येईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही भरपूरसे शेतकरी दुकानदार वगैरे असतील की काही मिसगाईड होतात की त्याच्यामध्ये जी ए जी ए जर कधी प्लॉटला दिलं तर तुमची कांडीची साईज बारीक बोटावानी लांबते. याचं तसं नाही, तुमची जी कांडीची साईज आहे, जी ॲक्च्युअल साईज आहे तीच साईज मोठी होते. कंदाची जी साईज आहे मोठा बनतो कंद आणि रोगप्रतिकार शक्ती, इम्युनिटी पॉवर जी असते प्लॉटची ती वाढते. ऑक्टोबर एटमध्ये जर कधी इम्युनिटी पॉवर सिस्टम कमी पडली, रोगप्रतिकार शक्ती कमी पडली तर अशामध्येच अ, विविध रोगांना जे तुमचं अ, अद्रक पीक आहे ते बळी पडतं, आले पिकाचं उत्पन्न तिथंच घटतं. कारण की तुमचं जर कधी प्लॉट सशक्त असेल तर सशक्त प्लॉटचा जो पाला असतो, भरपूरशा ठिकाणी बांडी किंवा पाला म्हणतात, तो लवकर बसतो आणि जो सशक्त प्लॉट आहे त्यांचा पाला लवकर बसत नाही. कमजोर जो प्लॉट असतो त्यांचा पाला लवकर बसतो. मागच्या वर्षीच्या अनुभवातून आम्हाला असं आहे, न्यूट्रिशन मॅनेजमेंट ज्या प्लॉटचं चांगलं होतं बियाणेपर्यंत त्यांचा पाला ही सशक्त होता आणि काही काही शेतकऱ्यांचा फेब्रुवारीमध्येच पूर्णतः पाला बसून गेला होता. त्याच्या मागचं कारण हेच असतं की तुमच्या प्लॉटला न्यूट्रिशन किती प्रकारे गेलं गेलं पाहिजेत, तर त्या त्या प्रमाणात त्याचा पाला लॉंग टर्ममध्ये असतो. त्याच्यामुळे तुम्हाला योग्य नियोजन योग्य देणं गरजेचं आहे. तुम्ही सम्राट झाल्यानंतर इंटायझरही देऊ शकता. इंटायझर आणि सम्राटची जोडी आम्ही या शेतकऱ्यांना काही ठिकाणी दिली होती. त्याचाही कंद आता एक आज आपण शॉर्ट बनवणार आहोत, त्याच्यात दाखवणार आहोत की त्याची फुटव्याची संख्या, कंदाची साईज किती बनलेली आहे, शंभर दिवसाच्या प्लॉटमध्ये किती प्रकारे बदल येऊ शकतो. कंदाच्या याच्यावर तुम्हाला आता लक्ष देणं गरजेचं आहे. फुटव्यावरती थोडं लक्ष कमी झालं तरी चालेल, कारण की आता ऑक्टोबर हिट आणि त्यानंतर लगेच हिवाळा पडणार आहे. हिवाळा सुरू झाला की प्लॉट एकदम थांबून जातात आणि तिथून पुढे तुम्हाला कंदाची प्रोग्रेस करणं खूप अवघड जातं. तर त्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये तुम्हाला ड्रिपमधनं देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची कंदाची साईज बनेल. भरपूरसे शेतकरी आता फर्टिलायझर देण्याचं टाळत आहे. फर्टिलायझर देण्याचं प्रमुख कारण असं आहे की तुम्ही फर्टिलायझर देऊ शकता पण एकदम कमी प्रमाणात, पण मग त्याचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट होत नाही. दररोज तुम्हाला एक एक दोन दोन किलो देणं आहे आणि ते शक्य होत नाही, कारण की रात्रपाळीची लाईन भरपूरशा भागामध्ये आपल्याकडे असते. आपले सिस्टमच अशी आहे की आठ दिवस सकाळची लाईट, आठ दिवस रात्रीची लाईट, तर ते शक्य नसतं, अडचणीचं असतं. त्यामुळे तुम्हाला जर कधी योग्य प्रकारे न्यूट्रिशन देणं असेल, तुम्ही इंटायझर, सम्राट आणि आणखी कुठले न्यूट्रिशन चांगले असतील तर तेही देऊ शकता, पण ते तुम्हाला कंदावर काम करतं का तेही पाहणं गरजेचं आहे. तर प्लॉट स्ट्रेसमध्ये न जाता प्लॉट डेव्हलप करणं हेही गरजेचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना आता बॅक्टेरियल करप्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो. आपण मग बघू शकता इथेही बॅक्टेरियल करपा खालचे जे पान होते त्याच्यावरती होता, तो क्लिअर होत नाही, पण वरतीचं जे पान आहे आता तो बॅक्टेरियल करपा इथं कव्हर झालेला आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता या पानावरती कुठेही बॅक्टेरियल करपा नाही. हे खालचे जे पान आहे ते बॅक्टेरियल करप्याचे ते कव्हर होणार नाही, पण पूर्णतः प्लॉट आता ग्रीनरी आलेले आहे. आता इथून पुढे फवारणीचंही शेड्यूल शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की थोडं फवारणी करताना आता कीटकनाशक सोबत तुम्ही प्रोपेनोसायपरही घेऊ शकता किंवा अल्फामेथ्रिन घेऊ शकता किंवा डेल्टामेथ्रिन घेऊ शकता किंवा लेमडोसायलोथ्रिन घेऊ शकता. हे का बरं घ्यायचं तर भरपूरशा ठिकाणी आता मच्छर असं बारीक मच्छर असतं ते प्लॉटवरती झालेलं असतं, तर त्याला अटकाव आणण्यासाठी सगळ्यात चांगलं म्हणलं तर अल्फामेथ्रिनही काम करतं, तुमचं डेल्टामेथ्रिन आहे कमी प्रमाणात घ्यायचं आहे तुम्हाला, लेमडोसायलोथ्रिन काम करतं, प्रोपेनो प्लस सायपर काम करतं, प्लस इथॉन प्लस सायपरही काम करतं. तेही मात्रा तुम्हाला घेणं गरजेचं आहे. ज्या कृषी निविष्टाकडून तुम्ही घेणार आहात त्यांच्याकडनं मात्रा लिहून घ्यायची आहे, किती लिटरचा पंप आहे. भरपूर शेतकरी आम्हाला प्रश्न विचारत असतात की किती पंप लिटरला किती वापरायचं, तर हे काय असतं तुम्ही त्यांच्यासोबत कुठलं बुरशीनाशक घेतलेलं आहे याच्यावरती त्याची मात्रा विविध वेळेस डिपेंड असते. तर त्यावेळेस तुम्ही कृषी निविष्ट त्यांना विचारून घ्यायचं आहे की याची मात्रा किती आहे, शक्यतो मार्कर पेनाने त्याच्यावर मार्क करून घ्यायचं आहे, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांचे जे फवारणे असतात ते बाहेरून केलेले जातात. तर अशा वेळेस मार्क केलेला असेल तर तुमच्या ते लक्षात बसतं की कुठलं आपल्याला किती वापरायचं आहे. पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे येणार आहे. सम्राट आपण ज्या ज्या प्लॉटला दिलं होतं त्याचे मागच्या वर्षीचे उत्पन्न भरपूरशा प्रमाणात वाढलेले होते. आपण शेतकऱ्याचे इंटरव्ह्यू बघ लावले होते मागच्या वर्षी. आमच्या YouTube channel D B farmer friend याच्यावरती व्हिडिओ भरपूर प्रमाणात आहे, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही मागच्या वर्षीचे व्हिडिओ बघू शकतात, शेतकऱ्यांचे अनुभव बघू शकतात. भरपूरसे प्लॉट जे आहे ते आम्ही पाच सहा महिन्यात हार्वेस्ट केले होते, एकशे वीस तीस प्लसपर्यंत त्यांचं उत्पादन आलं होतं. तर आज पण ह्या ज्या प्लॉटवरती ह्या शेतकऱ्यांचा मागच्या वर्षी त्रेपन्न गुंठ्याचं क्षेत्र होतं, त्यांनाही एकशे चौऱ्याण्णव क्विंटलचा उतारा इथं आला होता आणि त्याच्यात जास्त फर्टिलायझरचा खर्चही त्यांचा कमी झाला होता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कधी काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. कंदकुजीसाठीही भरपूरसे शेतकरी परेशान आहे. कंदकुजसाठी काय केलं गेलं पाहिजे? तर कंदकुजीसाठी तुम्हाला आता या कंडिशनला जर कधी जास्त प्रमाणात कंदकुज असेल तर तुम्ही मेटॅलिक्झिल पाचशे ग्रॅम सोबत जी एस बायोसायन्सचा कडवा एक लिटर प्लस अँटीबायोटिक कुठल्याही कंपनीचा अडीचशे एम एल प्लॉटला देऊ शकता. तर त्यामुळे पंधरा दिवस प्लॉट थांबतो. कुठल्याही बोलता आपण बळी पडू नका. कुठल्याही औषधांना तुमची कंदकुज असेल, सड असेल, पूर्णतः कंट्रोलमध्ये येत नाही, पंधरा वीस दिवसच थांबते. तुमचा थायपोनेट मिथाईल घ्या, मेटॅलिक्झिल घ्या, मेटॅलिक्झिल प्लस मॉन्कोझेप घ्या, आणखी एलेट वगैरे घ्या. कुठलंही बुरशीनाशक तुम्ही सोडलं तर पंधरा दिवसाचं प्रोटेक्शन तुम्हाला भेटतं. काही क्षेत्रावरती कमी दिवसाचं भेटतं. भरपूरसे शेतकरी सोडलं की लगेच दुसऱ्या दिवशी येतात की आमचा प्लॉट थांबला नाही, तर तुम्हाला एक वेळ द्यावा लागेल, पाच चार पाच दिवस द्यावा लागेल. कारण की काही काही इन्फेक्टेड जे प्लॉट हे असतात कंद, ते लवकर तुमच्या नजरेस येत नाही. मग ते तुम्ही एखाद्या वेळेस पुन्हा दोन तीन दिवसांनी सोडल्यानंतर पूर्ण क्षेत्राला फेरफटका मारला की तुम्हाला ते दिसतात. तर अशा वेळेस गडबडून न जाता त्याला तुम्ही वेळ द्यायचा आहे. तर वेळ दिल्यानंतर त्याचे जे कंदकुज आहे ते थांबतेच. एक दहा पंधरा दिवसात कुठलंही बुरशीनाशक दिलं तर थांबतंय. हायड्रोजन पॅरॉक्साईडची स्पॉट ड्रेसिंग करू शकता. हायड्रोजन पॅरॉक्साईड मागच्या वर्षीपासून आम्ही देतोय शेतकऱ्यांना, त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट येतात. ड्रिपमधनंही दोन लिटर तुम्ही हायड्रोजन पॅरॉक्साईड देताय. आम्ही शेतकऱ्यांना वारंवार सांगतोय की तुम्ही ह्युमिक ॲसिड सोडा. ह्युमिक ॲसिड सोडताना सिवेट बेस्ड ह्युमिक ॲसिड सोडा. ह्युमिजेल असेल, मॅजिक जेल असेल किंवा आणखी कॅन्डल रूट असेल, रेडी फार्म असेल, आणखी हुमा केल्प असेल, अशा भरपूरशा कंपनीचे चांगले ह्युमिक ॲसिड आहे बाजारात आहे, तुम्ही ते देऊ शकता. इथून पुढं मुळ्यांवरती तुम्हाला फोकस करणं गरजेचं आहे. मुळ्यांना जेवढा स्ट्रेस येईल तेवढा प्लॉट तुमचा स्ट्रेसमध्ये जाईल, तर जेणेकरून मुळ्यावरती तुम्हाला काम करायचं आहे. कंद कंद मुळी आणि आता इथून पुढे निमोटेडचाही प्रादुर्भाव भरपूर शेतकऱ्यांना आहे. तर निमोटेडसाठी आपण भरपूर शेतकऱ्यांना जे रेग्युलर त्यांनी महिन्याला सोडलं त्यांचाही प्लॉटला कुठेही निमोटेड आपल्याला जाणवला नाही. पण काही शेतकऱ्यांनी गॅप दिला तर ते प्लॉटला म्हणजे प्रिव्हेंटिव्ह कशासाठी मानलं गेलं की येण्याच्या पूर्वीच तुम्हाला ते कामं करणं गरजेचं आहे. तुमच्याला असो नसो, आता माझ्या स्वतःच्या प्लॉटला आम्ही दोनदा टेलॉस दिलं होतं, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर आले. येऊ ना येऊ एक महिन्याला आम्ही त्याची सायकल केली, पंधरा दिवसाला ह्युमिक ॲसिड दिलं, त्याच्यानंतर आम्ही कॅन्डल रूटही दिलं होतं, रेडी फार्म दिलं प्लॉटला, तर त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. मॅजिक जेलचेही चांगले रिझल्ट येतात. विमिजेल कमी पैशामध्ये जातं तर विमिजेलही तुम्ही वापरू शकता. विमिजेलची मात्रा तुम्हाला एकरी एक किलो वापरायचे, भरपूर शेतकरी दोन किलोपर्यंत वापरले, त्यांचा त्यांचा व्यक्तिगत अनुभव येतो, ते दोन किलोच वापरतात, त्यांचाही रिझल्ट अतिशय सुंदर आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो, पंधरा सप्टेंबर पासून आता थोडं थोडं वीट आणि पाण्याचा उघडीप आहे, तर तुम्हाला आता तुमचा जो क्षेत्र असेल त्याला थोडं ओलावा मेंटेन ठेवायचा आहे आणि सम्राटचे तुम्ही राऊंड इथं घेऊ शकता. तुम्हाला न्यूट्रिशन देणंही गरजेचं आहे. न्यूट्रिशन नाही दिलं तर तुमच्या प्लॉट स्ट्रेसमध्ये जाईल आणि रोगप्रतिकारक शक्ती त्याची कमी पडेल, तर बाकीही तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकत जा, जेणेकरून आपल्याला जो भावाचा सर्वे असतो त्यामध्ये समस्या जाणवतात. आम्ही मागच्या वेळी व्हिडिओत बी सांगितलं होतं की तुमच्या प- पट्ट्यामध्ये किती आले अद्रक सडलेली आहे का किंवा किती आ- लागण झालेली आहे, किती प्लॉटला इन्फेक्शन आहे, टक्केवारीमध्ये कधी टाकलं तर आपण भविष्यात मागच्या वर्षी जे भाव भाव फरकाचे जे सॉरी भावाचे जे व्हिडिओ बनवले होते तर त्या भावाच्या व्हिडिओमध्ये आपण त्या अंदाजावरूनच बनवले होते. व्यापाऱ्यांसोबत चर्चा केली होती, काही स्टॉकरसोबत चर्चा केली होती, काही लोकल मंडीतले जे विक्रेते होते त्यांच्यासोबत चर्चा करून आपण अंदाज दिले होते, ते ॲक्युरेट अंदाज निघले होते. आम्ही काही तुक्का मारत नाही, अशी चर्चा करून एक अंदाज पर व्हिडिओ बनवत असतो आणि तो अंदाज असतो. मागच्या वर्षी ॲक्युरेट तसे अंदाज आमचे ठरलेले आहेत. त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करू शकता. तुम्ही आमचा हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघताय आणि तुमचं नाव अं, आणि अं, तुमच्या भागात किती लागण झालेली हे नक्की तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि सोबत तुमचा मोबाईल नंबर दिला तर बरं होईल, कारण की आम्ही तो नंबर आमच्याकडे डाटा कलेक्ट करतो आणि ज्यावेळेस अं, भावपरक व्हिडिओ बनवायचे असतात त्यावेळेस कॉल करून प्रत्येक शेतकऱ्यांसोबत चर्चा केली जाते. जे शक्य असेल त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करून एक अंदाजपर व्हिडिओ दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं अं, फेसबुकलाही पेज आहे, यूट्यूबलाही पेज आहे. यूट्यूबला आमचं डी बी फार्मर फ्रेंड या नावाने पेज आहे, त्याच्यात भरपूरसे व्हिडिओ असतात. त्याच्यावरही जाऊन तुम्ही कधी बघितलं तर तुमच्याही त्यावेळेस ते व्हिडिओ बघून आ- थोडंफार अं, त्याच्यातले मागचे व्हिडिओ कधी बघितले तर सम्राटचे काही व्हिडिओ ते शेतकऱ्यांचे अनुभव तुम्ही ऐकू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.